गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
गडहिंग्लजमध्ये लाच घेण्याप्रकरणी डॉक्टर व प्रशासक यांना रंगेहात अटक. महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत उपचारासाठी लाच घेण्याप्रकरणी स्वराज्य हॉस्पिटल गडहिंग्लज येथे डॉक्टर आणि प्रशासनाला अँटी करप्शन ब्युरोने रंगेहात पकडले आहे. आरोपींमध्ये डॉक्टर अजित वसंतराव पाटोळे आणि इंद्रजित शिवाजीराव पाटोळे यांचा समावेश असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदर घटनेची अधिक माहिती अशी की, तक्रारदार यांचे मित्र चक्कर आल्याने पडून डावे खुबे फ्रॅक्चर झाले होते. महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेमार्फत मोफत उपचार मिळवण्यासाठी त्यांनी गडहिंग्लज येथील स्वराज्य हॉस्पिटलमध्ये दाखल होण्याचा निर्णय घेतला. संबंधित योजनेअंतर्गत मोफत उपचाराची तरतूद असताना डॉक्टर अजित पाटोळे आणि प्रशासक इंद्रजित पाटोळे यांनी ऑपरेशनसाठी 20,000 रुपयांची मागणी केली. यातील 10,000 रुपये ऑपरेशनपूर्वी घेतले गेले आणि उर्वरित 10,000 रुपयांची मागणी करण्यात आली. तक्रारदाराने या प्रकरणी तक्रार अँटी करप्शन ब्युरो कोल्हापूर येथे दाखल केली. 18 जानेवारी 2025 रोजी पडताळणी दरम्यान इंद्रजित पाटोळे यांनी उर्वरित रक्कम म्हणून 10,000 रुपयांची मागणी केल्याचे निष्पन्न झाले. पुढे 20 जानेवारी रोजी तडजोडीनंतर त्यांनी 8,000 रुपये घेण्यास मान्यता दिली. तक्रारदाराच्या सहकार्याने स्वराज्य हॉस्पिटलमध्ये सापळा रचून इंद्रजित पाटोळे यांना पंचांच्या साक्षीने 8,000 रुपये लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले. ही कारवाई अँटी करप्शन ब्युरो पोलीस निरीक्षक बापू साळुंखे आणि SCB पथक कोल्हापूर यांनी केली. डॉक्टर अजित पाटोळे आणि प्रशासक इंद्रजित पाटोळे यांच्याविरुद्ध गडहिंग्लज पोलीस ठाण्यात लाचलुचपत प्रतिबंध कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.